नमस्कार, आज आपण बघणार आहोत रक्षाबंधन स्पेशल रसरशीत गुलाबजामुन. एकदम सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारे. तर चला आज माझ्या पद्धतीत बघूयात गुलाबजामुन कसे बनवायचे. त्यासाठी मी इथे 1 किलो खवा घेतलेला आहे. 1 किलो खव्यासाठी मी 2 छोटी वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही खव्यात थोडंसं मीठ आणि थोडासा सोडा टाकून आहे ना खवा मस्त असा मळून घ्या छानपैकी. छान असं मळून मिक्स झालं की याच्यामध्ये आपण घेतलेला मैदा थोडा थोडा करून टाकूयात आणि व्यवस्थित मळून घेऊयात. आपणाकडे 1 किलो खवा असल्यामुळं ते पीठ मळण्यासाठी जरा वेळच लागणार आहे. तर आपण असं थोडं थोडं करून घेऊयात आणि जसं भाकरीला पीठ मळतो ना त्या पद्धतीत हा खवा व्यवस्थित मळून घेऊयात. आणि मळून झाल्याच्यानंतर तुम्ही छोटे छोटे गोळे जेव्हा गुलाबजामुनसाठी घेता ना तेव्हा पण हातावरती जास्त असं म्हणजे व्यवस्थित तो गोळा मळायचा आहे आणि मग छान पीठ मळलं जातं. तर तुम्ही बघू शकता किती छान मळलेला आहे गोळा. आणि आता त्याच्यामध्ये आपण साखर फुटाणे घालायचे होते, तर माझ्याकडे साखर फुटाणे नव्हते, तर मी काय केलं, बदामाचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. त्याच्यामध्ये 1 चमच साखर टाकली, खवा घेतला आपला मळलेला होता त्यातमधलंच, फूड कलर घेतला अर्धा चम्मच आणि व्यवस्थित मिक्स केलं आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवलेले आहेत. तर आता ते छोटेसे गोळे आहेत ना ते आपण ह्याच्यामध्ये गुलाबजामच्या मध्ये असं घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित गुलाबजाम पॅक करून छान असा गोल बनवून घ्यायचा आहे गुलाबजामुन. तुम्हाला हवा तो शेप तुम्ही देऊ शकता. मी थोडे गोल शेप दिलेले आहेत आणि थोड्या गुलाबजामुनाला लांब शेप दिलेला आहे. तर आता आपण सर्व गुलाबजामुन मंद आचेवर, एकदम मंद आचेवर तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता गुलाबजामुन एकसारखे तळले गेलेले आहेत. अजून थोडंसं तळून घेऊयात, म्हणजे पांढरा जो कलर आहे तो गेला पाहिजे पूर्ण आणि गुलाबजामुन छान तळले पाहिजेत. तर तुम्ही बघू शकताय मी इकडं अगोदरच पाक बनवून ठेवलेला. 1 किलो खव्यासाठी मी 1.5 किलो साखर घेतलेली आणि पाक तयार केलेला. तर आता आपण पाक आपला थंड आहे तर गुलाबजामुन तळून काढले की आपण पाकात टाकून घेऊयात. आणि तुम्ही अर्ध्या तासाच्या नंतर बघू शकता आपले गुलाबजामुन किती मऊ झालेले आहेत आणि आतमधला कलरसुद्धा किती छान दिसतोय. आणि जो आपण साखर अख्खी साखर टाकलेली होती तीसुद्धा साखर तळताना विरघळलेली आहे आणि रसरशीत आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर ह्या रक्षाबंधनासाठी तुम्ही ह्या पद्धतीत गुलाबजामुन नक्की ट्राय करून बघा आणि हो, लाईक शेअर करा आणि सबस्क्रायबरसुद्धा करा. Thank you.